माझं तर असं म्हणणं आहे की रोहित पवारांवरतीच निवडणूक आयोगाने लक्ष ठेवावं. गेले एक दीड महिन्यापासून सातत्याने रोहित पवार अशा पद्धतीचं ट्विट करतात आहेत आणि ज्या पद्धतीची विधानं करतात आहेत त्या सगळ्यांमध्ये त्यांची जर भावना पाहिली तर एक नैराश्याची भावना आहे. यामध्ये ते सातत्याने आरोप करतात आहेत आणि त्यांना माहिती आहे आपण आपला विजय कुठे होणार नाही, लोकांनी आपला जनाधार नाकारलेला आहे. त्याच्यामुळे अशा पद्धतीचे ट्विट करणं, जनतेमध्ये संभ्रम निर्माण करणं, म्हणून माझीच निवडणूक आयोगाला विनंती आहे की सगळ्यात जास्त लक्ष रोहित पवारांवरती ठेवा. या लोकांनी निवडणूक आयोगाच्या चौकटीतून जाऊन न्याय मागावा. हे लोक आधी ट्विट करतात, त्याचा ड्रामा करतात आणि मग ती प्रक्रिया निवडणूक आयोगाकडे का जात नाही, पोलीस तक्रार करावी. पण अशा पद्धतीने कुठे करताना दिसत नाही. आणि सुप्रिया सुळे जरी भेटायला गेले असेल तरी मला असं वाटतं की त्या त्यांनी अगोदर त्या कार्यकर्त्यांना सांगायला पाहिजे होते की तुम्ही निवडणूक आयोगाकडे किंवा पोलीस स्टेशनला तक्रार करा. असं न करता केवळ लोकांसमोर एक भावनिकता दाखवण्याचा हा सगळा त्यांचा ड्रामा आहे असं मला पहिल्यापासूनच सगळ्या गोष्टी जे काही चुकीचं असेल, खरं तर ही सगळी निवडणूक आयोगाची प्रक्रिया असते, त्याच्यामध्ये निश्चितपणाने निवडणूक आयोगाने त्या तथ्य काय आहे हा वस्तुस्थितीदर्शक अहवाल पाहावा आणि त्या पद्धतीने त्याची प्रक्रिया करावी.